Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण रोजच्या बोलण्यातील काही जी Marathi सेंटेन्सेस आपण बोलत असतो, त्यातीलच काही सेंटेन्सेस मी आज घेतलेली आहेत आणि मग ही सेंटेन्सेस त्याचा काळ बघून आणि त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे. बघा, ती तुमची मुलगी आहे का? बघा, आता हा प्रश्न आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळेला येत असतो, ती तुमची मुलगी आहे का? तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते आधी आपल्याला ओळखता आले पाहिजे. आता इथे बघा, हे जे क्रियापद आहे, आहे हे वर्तमान काळातील आहे. आहे किंवा नाही, नकारार्थी असलं म्हणजेच वर्तमान काळात, तर ते नाही हा शब्द इथे येत असतो क्रियापद म्हणून. आता इथे आहे आहे म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो वर्तमान काळातील आहे. आणि बघा, ती तुमची मुलगी आहे का म्हणजेच हा येस नो टाईप, हो किंवा नाही स्वरूपाचा सुद्धा प्रश्न आहे. आता इथे बघा, जेव्हा आपण साध्या वर्तमान काळामध्ये येस नो टाईपचा क्वेश्चन बनवत असतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं आहे मागच्या काही व्हिडिओंमध्ये की आपण डू किंवा डजचा वापर करत असतो. परंतु आता आपण इथे डू किंवा डजचा वापर करणार नाही आहोत. का? तर इथे ॲक्शन व्हर्ब नाही आहे. म्हणजेच काय, तर इथे जो सब्जेक्ट आहे तो एखादी ॲक्शन किंवा त्याच्याकडून काही कार्य केले जात नाही आहे. तर हे एक सिम्पलसा क्वेश्चन आहे. म्हणजेच इथे आपण वर्तमान काळातीलच सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरणार आहोत? एम, is किंवा आर यापैकी योग्य क्रियापदाचा वापर आपण सब्जेक्ट बघून करणार आहोत, डू डजचा वापर न करता. Do does का वापरलं नाही, तर इथे कोणत्याही प्रकारचं ॲक्शन व्हर्ब इथे आलेलं नाही आहे. तर सर्वात आधी आपण इथे मग आता ह्या प्रश्नाचं जे स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये असणार आहे ते लिहून घेऊ. तर सर्वात आधी तर मग आता हा येस नो टाईप क्वेश्चन आहे, हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. म्हणजेच आपण या प्रश्न याची सुरुवात कशाने करणार आहोत? हेल्पिंग वर्बने, is, M किंवा आर. आता हे जे आहे सहाय्यकारी क्रियापद, हेल्पिंग वर्ब्स, ती आपल्याला कर्त्यानुसार करायची असतात, वापर करायचा असतो. त्यानंतर आपण घेणार आहोत सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये कर्ता म्हणतो. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट, म्हणजेच काय, तर कर्म. ऑब्जेक्ट म्हणजेच काय, यातलं जे काही कर्म असेल ते घ्यायचं आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. बघा आता इज वापरायचं, एम वापरायचं का आर वापरायचं, तर ते सब्जेक्ट बघायचा, सब्जेक्ट बघून वापरायचं असतं. मग सब्जेक्ट इथे कोणता आहे? ती. ती म्हणजेच आपण इंग्रजीमध्ये तीसाठी शी वापरतो. मग शी नंतर आपण काय वापरत असतो? Helping verb is, she is असं वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत? इजने. बघा, इज नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता कोणता आहे? ती. मग तीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? शी. Is she.
ती आहे. आता ऑब्जेक्ट काय आहे? तुमची मुलगी. ती आहे का? कोण आहे का? तुमची मुलगी. म्हणून आपण इथे ऑब्जेक्ट काय घेणार आहोत? युअर. तुमचीसाठी काय घेतो आपण? युअर. आणि मुलगी DAUGHTER, daughter. Your daughter म्हणजेच काय, तर तुमची मुलगी. Is she your daughter? ती तुमची मुलगी आहे का? म्हणजे अशा प्रकारे जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही इंग्रजीमध्ये मग अशा प्रकारे विचारू शकता. आता इथे बघा, नेक्स्ट सेंटेन्स बघा, माझे घर बस स्टँडजवळ आहे. बघा आता इथे सुद्धा हे जे आहे हे सिम्पल सेंटेन्स आहे, इथे कोणत्याही प्रकारचा ॲक्शन वर्ब नाही आहे. तर मग आता या सेंटेन्सची रचना कशी असणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि इथे बघा, शेवटचा शब्द जो क्रियापद आहे तो सुद्धा आहे, हा आहे. म्हणजेच हे सुद्धा जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे? प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळातलं आहे. मग याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते आता आपण बघूया. सर्वात आधी तर इथे काय येणार आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो कर्ता. सर्वात आधी इंग्रजी वाक्य तयार करताना काय घ्यायचं असते? कर्ता. त्यानंतर आपण घेणार आहोत सहाय्यकारी क्रियापद, एम किंवा इज किंवा आर. वर्तमान काळातील जे काही सहाय्यकारी क्रियापद असतात, आता यांच्यापैकी आपण सब्जेक्ट बघून आपण या क्रियापदाचा वापर करणार आहोत. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी घ्यायचं असते ऑब्जेक्ट, म्हणजेच काय? कर्म. शेवटी फुलस्टॉप. अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं इथे रचना येणार आहे. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? माझे घर. माझे घर हा कर्ता आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक साधं सेंटेन्स आहे. इथे कर्त्याकडून कोणतीही क्रिया केली जात नाही आहे, इथे ॲक्शन वर्ब वगैरे नाही आहे. हे सिम्पल सेंटेन्स आहे आणि अशा प्रकारचं सेंटेन्ससुद्धा आपण रोजच्या बोलण्यामध्ये बोलत असतो. आता म्हणजे सब्जेक्ट कोणता आहे? माझे घर. मग त्यासाठी आपण काय वापरत असतो? माझे घर म्हणजेच माय हाऊस. नंतर आता हे एकवचनी आहे, माझे घर. मग त्यासाठी आपण कोणतं हेल्पिंग वर्ब वापरणार? सहाय्यकारी क्रियापद is. My house is. त्यानंतर आता माझे घर आहे, कुठे आहे? ऑब्जेक्ट आहे बस स्टँडजवळ. मग बस स्टँडजवळ म्हणून आता इथे आपण काय घेणार आहोत? जवळ हा शब्द इथे आलेला आहे म्हणून आपण इथे वापरणार आहोत. जवळसाठी आपण इंग्रजीत कोणता शब्द वापरत असतो? नियर. नियर the. मी तुम्हाला सांगितलेले आहे की असे जोड शब्द जर आलेले असले तर त्यापैकी आपण दुसऱ्या नंबरचा जो शब्द असतो, क्रमांकाचा जो शब्द असतो तो आधी इंग्रजीसाठी तो आधी इंग्रजीतून इथे वापरायचा असतो. जवळसाठी आपण काय वापरलं? Near. Near the bus stand किंवा बस स्टॉप असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. बस स्टँड किंवा बस स्टॉपसुद्धा म्हणू शकता. मी इथे लिहिणार आहे बस स्टँड. बघा, अशा प्रकारे मग हे सेंटेन्स तयार झालेलं आहे. My house is near the bus stand. आता एखाद्याला आपल्याला ॲड्रेस सांगायचा असला तर आपण त्याला सहज सांगतो की माझे घर बस स्टँडजवळ आहे किंवा बस स्टँडच्या मागे असलं तर आपण म्हणतो बस स्टँडच्या मागे आहे. अशा प्रकारे सुद्धा आपण सांगू शकतो. आता इथे जवळ आलेला आहे म्हणून आपण नियर हा शब्द वापरलेला आहे आणि बस स्टँड मागे आहे असं जर तर आपल्याला नियरऐवजी मागेसाठी जो इंग्रजी शब्द आहे तो इथे तुम्हाला वापरावा लागेल. My house is behind the bus stand अशा प्रकारे मग हे वाक्य येईल. आता बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, येथून तुझे घर किती लांब आहे? बघा, हा प्रश्नसुद्धा आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो, आपल्या बोलण्यात येत असतो. येथून मग तुझे घर किती लांब आहे? बघा, आता मग सर्वात आधी हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे? आहे हा शब्द दिलेला आहे म्हणजेच हा वर्तमान काळातला आहे. आणि किती म्हणजेच प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच याची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. मग आता याची रचना कशी असणार आहे? तर सर्वात आधी मग आपल्याला काय घ्यावं लागेल? WH word म्हणजेच काय घ्यावं लागेल? प्रश्नार्थक शब्द. हा जो प्रश्नार्थक शब्द मराठीतला आहे त्यासाठी आपल्याला सर्वात आधी इथे इंग्रजीत कितीसाठी जो शब्द इंग्रजी शब्द येणार आहे तो सर्वात आधी आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एम किंवा इज किंवा आर. हे सहायकारी क्रियापदांपैकी कर्ता बघून आपल्याला एक सहायकारी क्रियापद आपल्याला इथे वापरायचं आहे. आता इथे सुद्धा बघा, जेव्हा आपण साध्या वर्तमान काळात प्रश्न तयार करत असतो तेव्हा आपण डू किंवा डजचा वापर करत असतो, पण आता इथे सुद्धा ॲक्शन वर्ब नाही आहे, त्यामुळे आपण एम किंवा इज किंवा आरचा वापर इथे केलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट आणि मग क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे या प्रश्नाची मग रचना येणार आहे. आता बघा, WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? किती. किती लांब हे पूर्ण आपण घेणार आहोत. किती म्हणजेच हाऊ, कितीसाठी हाऊ, आणि लांब म्हणजेच फार. How फार म्हणजेच काय? किती लांब. मग आता या सहायकारी क्रियापदांपैकी योग्य सहायकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे. मग कर्ता कोणता आहे? तुझे घर म्हणजेच काय? तुझे घर म्हणजेच your house, एकवचनी कर्ता आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? इज हे सहायकारी क्रियापद वापरणार आहोत. How far is, नंतर सब्जेक्ट आहे, कर्ता आहे तुझे घर, त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो your house. How far is your house. आता ऑब्जेक्ट तर नाही आहे, मग इथे काय राहिला? एक शब्द राहिलेला आहे येथून, इथून किंवा येथून. मग आपण काय ऑब्जेक्ट नंतर राहिलेला शब्द घेत असतो, म्हणून आपण हा शब्द इथे शेवटी घेणार आहे. फ्रॉम here म्हणजेच काय? इथून.
शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. इथून तुझे घर किती लांब आहे? How far is your house from here? अशा प्रकारे. आता लास्ट बघा, मला त्याच्यासोबत काम करायला आवडत नाही. बघा, आता हा जो प्रश्न आहे तो आधी कोणत्या काळातला आहे आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा जो शेवटचा शब्द आहे तो आहे नाही. नाही म्हणजेच याचा अर्थ काय की हे जे सेंटेन्स आहे ते नकारार्थी आहे, कारण नाहीचा वापर इथे झालेला आहे, आवडत नाही. आणि हे वर्तमान काळातलं वाक्य आहे आणि नकारार्थी वाक्य आहे. आता याची रचना कशी असणार आहे ते सर्वात आधी आपण बघून घेऊ. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे ॲक्शन वर्ब आलेला आहे, त्यामुळे आपण नकारार्थी वाक्य तयार करताना डू किंवा डजचा वापर करणार आहोत. मग आता सर्वात आधी तर आपण इथे घेणार आहोत सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर आपण इथे वापरणार आहोत डू किंवा डज, त्यानंतर आपण घेणार आहोत नकारार्थी वाक्य असल्यामुळे डू किंवा डज कर्त्यानुसार वापरायचं, त्यानंतर आपण घेत असतो नकारार्थी वाक्य असल्यामुळे नॉट हा शब्द, त्यानंतर घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप आणि मग ऑब्जेक्ट. अशा प्रकारे मग या वाक्याची रचना इंग्रजीतून येणार आहे. तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मला. मग मलासाठी आपण इंग्रजीत आय हा शब्द वापरत असतो. आता आय नंतर मग डू वापरतो का डज वापरतो आपण? डू वापरतो. म्हणजेच आय नंतर आपण do not असं घेणार आहोत, पण do not असं न घेता आपण डू नॉटचं संक्षिप्त रूप इथे घेणार आहोत, ते म्हणजे don't, I don't. त्यानंतर क्रियापद पाहायचं. क्रियापद कोणतं आहे? आता इथे दोन क्रियापदं आलेले आहे. आवडत म्हणजेच मूळ क्रियापद आवडणे आणि काम करणे, हे दोन क्रियापदं आलेले आहेत इथे. मग त्यापैकी आपण हे क्रियापद घेत असतो, आवडत म्हणजेच मूळ क्रियापद आवडणे. मग त्यासाठी आपण इंग्रजीत लाईक हा शब्द वापरत असतो. I don't like. आणि काम करणे हे क्रियापद आपण नंतर घेत असतो. काम करणे म्हणजेच काय? वर्क. वर्क म्हणजेच काम करणे. मग ते आपल्याला असं घ्यायचं आहे, I don't like to work. आणि ऑब्जेक्ट काय आहे मग? मला काम करायला आवडत नाही. कोणासोबत काम करायला आवडत नाही? तर इथे दिलेलं आहे की त्याच्यासोबत. मग त्याच्यासोबत, आता इथे सोबतसाठी पहिल्यांदा विथ घ्यायचं आणि त्याच्यासाठी हिम. बघा, जोड शब्द इथे आलेले आहेत, तर 2 नंबरच्या शब्दासाठी इंग्रजी शब्द आधी लिहायचा, त्यानंतर त्याच्यासाठी आपण हा जो 1 नंबरचा शब्द आहे त्याच्यासाठी हिम हा शब्द इथे वापरलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. बघा, मला त्याच्यासोबत काम करायला आवडत नाही, I don't like to work with him. बघा, अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेले आहे. आणि इथे दोन क्रियापद असलं म्हणजे कोणतं क्रियापद आधी घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये जर दोन क्रियापदं आलेले असले तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. 2 नंबरचं क्रियापद जे वर्ब आहे ते आधी घ्यायचं आणि हे जे आहे ते नंतर घ्यायचं. अशा प्रकारे टू.
लावू. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील जी काही वाक्ये, प्रश्न आपण बोलत असतो, ती इंग्रजीमधून त्याच्या रचनेनुसार, काळानुसार कशी ट्रान्सलेट करायची ते शिकलो. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.